ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलोवॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
संगमनेर येथे आमदार अमोल खताळ यांच्या वतीनं आयोजित दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये गटतट विसरून महायुतीचा भगवा फडकवण्याचा संकल्प करा. या कार्यक्रमात 10 ते 12 हजार संगमनेरकरांनी मिसळीचा आस्वाद घेतलाय. मंत्री विखे पाटील म्हणालेत की आमच्या निवडणुका तर झाल्या, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. महायुतीचा उमेदवार कोणताही असो, सर्वांनी एकदिलानं त्याच्या पाठीशी उभं राहावं. आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय की माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी बोगस मतदान नोंदवलं नसते तर मी 50,000 मताधिक्यानं विजयी झालो असतो. आता जनतेचा अपमान सहन केला जाणार नाही. दरम्यान राहुरीचे माजी आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले आणि साकूरचे भाजपचे नेते स्वर्गीय बुवाजी खेमनर यांच्या निधनामुळे मंत्री विखे पाटील यांनी स्वतःचा सत्कार रद्द करून दोनही नेत्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.
या कार्यक्रमाच्या साठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, ज्यांनी आपल्या सगळ्यांचं पालकत्व घेतलं असे आदरणीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीचे सुनील भाऊ कर्जतकर, डॉक्टर जालिंदर भोर, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बापूसाहेब गुळवे, सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वांना सर्वप्रथम तर दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एक गेल्या 40 वर्षानंतर या संगमनेरमध्ये तुम्हा आम्हा सगळ्यांना एक हक्काचं आज व्यासपीठ उपलब्ध करून देण्याची संकल्पना आपले नेते आदरणीय विखे साहेबांनी मांडली होती आणि त्यानुसार हे पहिलं वर्ष आपलं सुरुवात झालेली आहे.
यापुढे प्रत्येक वर्षी प्रत्येक सण उत्सव असेल, हा एक आपला परिवार, महायुती परिवार, संगमनेरचे सर्व नागरिक आपले परिवार म्हणून साजरा करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. गेल्या काही दिवसापासून आपण सगळ्यांनी जे आपुलकी, प्रेम, विश्वास, विकासाचा दीप सदैव असा प्रज्वलित राहो अशी मी दीपावलीच्या निमित्ताने प्रार्थना करेल आणि शुभेच्छा देईल. खरंच किती आपल्या सगळ्यांचं ऋण, या ऋणातून मुक्त होणं या जन्मात तरी मला शक्य नाही.
शाविद शेख, C 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.